काही लोक काय म्हणतात की मी खूप हे केलेलं आहे, काय ब्रह्मांडाला सांगितलंय, मी श्रीमंत आहे, मी सक्षम आहे, पैसा माझ्याकडे वाहत वाहत येतो. पण त्यांनी अनेक आठवडे जरी केलं असेल, अनेक महिने केलं असेल, वर्ष जर केलं असेल, तरी सुद्धा काहीच घडत नाही. मग याचं कारण काय आहे? त्याचं कारण असं आहे की ते जे म्हणतात ना मी श्रीमंत आहे, मी संपन्न आहे, तेव्हा ते स्वतःशीच खोटं बोलतात. कारण ते स्वतःशी खोटं बोलत असतात हे त्यांना जाणवत असतं. मनामध्ये त्यांचा एक कोपरा असा असतो की नाही, हे आपण म्हणतोय पण हे काही खरं नाही, खोटं आहे. आणि काही लोक काय करतात, कंटाळा येईपर्यंत बोलतात, बोलायचं म्हणून बोलतात मी श्रीमंत आहे, मी श्रीमंत आहे, पण तरी पण त्यांच्यामध्ये काही घडत नाही. कारण ते खोटं खोटं म्हणतात, खरं बोलत नाही. आणि जेव्हा खोटं खोटं बोलतात तेव्हा ते जे काही ॲफर्मेशन बोलतात, पुष्टीकरण बोलतात, तेव्हा त्यांचं जागृत मन आहे ना, ते नाकारतं ती गोष्ट. आणि वरवर ते म्हणतात ना जोर जोरात, नको त्यांना वाटतं मी होकारार्थी बोलतोय, पण ते होकारार्थी नसतं, नकारात्मक असतं, खोटं खोटं असतं. आता तुमची जी होकारार्थी अफर्मेशन केव्हा यशस्वी होतील, तर तुम्ही जेव्हा ते बोलता तेव्हा तुमच्या मनात संघर्ष नसायला पाहिजे. तुम्हाला असं आतून वाटायला नाही पाहिजे, नाही हे खोटं आहे, किंतु परंतु असं तुमच्या मनात नको. म्हणजे तुमच्या मनामध्ये न्यूनता नको आहे थोडक्यात. कारण कसं आहे, तुमच्या मनात न्यूनता असेल, कमतरता असेल, तर तुमचं जे सुप्त मन आहे, अवचेतन मन आहे, ते टिपून घेतं ती गोष्ट. आणि टिपून घेताना ते सुप्त मन नेहमीच त्या वाक्यातला खरेपणा शोधतं, वरवर बोललेलं ते धरून ठेवत नाही. म्हणून तुमची नेहमीची प्रबळ कल्पना आणि प्रबळ श्रद्धाच फक्त सुप्त मनाकडून स्वीकारली जाते. मग आता हा मनातला संघर्ष, तो खोटं खोटं बोलणं, वरवर बोलणं, हे टाळायचं कसं? तर ज्यांना हे जमत नाही त्यांनी काय करायचं आहे, एक वाक्य वारंवार, विशेषतः झोप लागण्याच्या आधी म्हणायचं. काय म्हणायचं? रात्रंदिवस माझ्या सर्व आवडीच्या गोष्टीमध्ये माझी भरभराट होत आहे. रात्रंदिवस माझ्या सर्व आवडीच्या गोष्टीमध्ये माझी भरभराट होत आहे. आता हे होकारार्थी वाक्य आहे, पण कुठलाही वाद किंवा संघर्ष निर्माण करत नाही. त्याचं कारण असं आहे की तुमचं सुप्त मन ना त्याच्यामध्ये आर्थिक उणीवा शोधत नाही, है ना. म्हणून तुम्ही हे असं करा की तुमच्या मनाला सांगा, कसं आहे की तुम्ही जेव्हा श्रीमंतीची कल्पना करता तेव्हा ती तुम्हाला श्रीमंतीची भावना आणते. तुम्ही जेव्हा गरिबीची भावना करता तेव्हा गरिबी आणते. अरे मी गरीब आहे, मला कसं होईल, मला मिळेल की नाही. म्हणून कसं आहे, तुमचं मन आहे सुप्त मन, अवचेतन मन म्हणतो, जागृत मन नाही. दोन मन आहेत ना आपल्याला, एक जागृत नाही, अवचेतन मन. ते अवचेतन मन आहे एका बँकेसारखं आहे, हो ना का? तुम्ही ज्यामध्ये ती फिक्स डिपॉझिट टाकाल तेवढी ती वाढत राहील. म्हणून मग तुम्ही श्रीमंतीची कल्पना आणत राहा मनामध्ये. आता ज्याच्याजवळ संपत्ती असल्याची भावना आहे त्याला खूप मिळतं, ज्याच्यामध्ये न्यूनता आहे, कमतरता आहे, त्याच्यामध्ये कमतरताच्याच भर पडत राहते, हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणून तुमच्या मनामध्ये, सुप्त मनामध्ये जेवढी ठेव ठेवाल, भांडवल वाढवाल, तेवढं तुमचं मन आहे ते अनेक पटीने ती गोष्ट वाढवतं. म्हणजे मोठं करताना तुम्हाला ते परत देतं. म्हणजे रोज उठल्यावर तुम्ही काय करायचं आहे, तुम्ही माझी भरभराट होत आहे, मला यश मिळतंय, मला संपत्ती मिळत आहे, मला शांती मिळते आहे, असं बोलून तुमचं मन मनामध्ये ॲफर्मेशन करा, त्या संकल्पनेवर विचार करा, तो विचार दृढ करा, ती भावना जास्त वाढवा. आणि तुम्ही जेवढी जास्त वाढवाल, मनात घोळवाल, तेवढेच तुमचे सुप्त विचार मनामध्ये ठेवीच्या रूपात वाढत राहतील, हे लक्षात ठेवा. आणि मग तुम्हाला समृद्धी मिळेल, भरभराट मिळेल. आता तुम्हाला अपेक्षित परिणाम मिळत नाही, याचं कारण काय? तुम्ही बोलता आणि नंतर 10 मिनिटांनी काय म्हणता, नाही रे माझं असं होणार आहे, मनात शंका येतात, नकारात्मक भावना तयार होतात. म्हणजे आधी जो तुम्ही होकारात्मक गोष्ट बोलली ती नंतरच्या नकारात्मक भावना तुम्ही खोडून टाकलं, म्हणून तुम्हाला ते होत नाही. तर कसं आहे माहिती आहे का, आता एखाद्या वेळी तुम्हाला पैसे द्यायचे दुसऱ्याला आहे ना, तर तुम्ही काय म्हणता, नाही रे मला ती रक्कम देणं शक्य होणार नाही, असं त्याला बोलता. तसं तुम्ही बोलूनच देऊ नका. त्याच्यावरती काय बोला, मी सर्वतोपरी सधन होणार आहे, श्रीमंत होणार आहे. तुमच्या सुप्त मनामध्ये कल्पनांची कधीच कमतरता नसते. फक्त तुमच्या मनामध्ये तुम्ही अखंड चांगली गोष्ट निर्माण करा, बोला, कोणत्या मुद्द्यावर जोर द्यायचा आहे आणि कोणत्या मुद्द्याला कमी करायचा आहे ते तुमच्या सुप्त मनाला पटवून द्या, है ना. असं करत राहा. आता कसं आहे माहिती आहे का, हे जर तुम्ही केलं तर चांगल्या गोष्टी घडतात.
याच्यामध्ये एक सोपं तंत्र आहे, झोपा आणि श्रीमंत व्हा. काय आहे? झोपा आणि श्रीमंत व्हा. म्हणजे कसं आहे, तुम्ही जेव्हा झोपण्याची तयारी कराल ना तेव्हा हे तंत्र वापरा. श्रीमंती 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 हा शब्द शांतपणे, हळुवारपणे, सहजपणे, पूर्ण भावनेने तुम्ही म्हणा. अगदी अंगाई गीत म्हटल्यासारखं बोला, सावकाश म्हणा. श्रीमंती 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 असं म्हणत म्हणत तुम्ही झोपी जा, झोप घ्या आणि मग त्याचा रिझल्ट बघा, तुम्ही स्वतः आश्चर्यचकित व्हाल. म्हणजे तुमच्याकडे प्रचंड ओघाने संपत्ती येत राहील, कारण तुमचं सुप्त मन हे जी श्रीमंती श्रीमंती आहे ना, तुम्ही बोलतो ना झोपण्याच्या पूर्वी, ते मनात बिंबवतो आणि ते स्वीकारतं. म्हणजे काय होतं, तुमचं जे सुप्त मन आहे ते रिप्रोग्रामिंग होतं त्यावेळी. म्हणून मग तुम्ही काय करा, सोप्या मार्गाने श्रीमंत बना ना. कशाला अंग मेहनत करताय, कशाला टेन्शन घेताय. आता हे करायला काय हरकत नाही तुम्हाला, झोपतानाच बोलायचं ना तुम्हाला. जास्त मेहनत करून राबराब राबून काही उपयोग नाही. श्रीमंती आहे ना, तुमच्या दृढ मनाचा एक विश्वास तयार करतो आणि तुमच्या मनामध्ये श्रीमंतीची कल्पना तुम्ही भिनवा ना. झोपण्यापूर्वी, डोळे मिटण्यापूर्वी 5च मिनिटे हा तुम्ही श्रीमंती आहे, श्रीमंत आहे, श्रीमंत किंवा श्रीमंती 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 हा शब्द स्वतः हळूवार सावकाशपणे म्हणा. तुमचं सुप्त मन श्रीमंतीचं तुमच्या आयुष्यामध्ये प्रकटीकरण करेल यात विश्वास ठेवा. कारण श्रीमंतीची भावना श्रीमंती आणते, हे तुमच्या कायम लक्षात असू द्या. तुमचं जागृत मन आणि सुप्त मन याच्यामध्ये सामंजस्य असायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला जे सत्य वाटतं ते तुमचं सुप्त मन स्वीकारतं. म्हणून प्रबळ भावना जी आहे ना ती तुमची श्रीमंतीची असायला पाहिजे, गरिबीची अजिबात नसावी. आणि श्रीमंती श्रीमंती बोलताना तुमच्या मनात संघर्ष निर्माण राहिला तर तुम्हाला मी सांगितलेले मगाशीच, तसं बोलायचं आहे की रात्रंदिवस माझ्या सर्व आवडत्या गोष्टीत माझी भरभराट होत आहे, असं बोलायचं आहे. श्रीमंती श्रीमंती शब्द बोलताना तुमच्या मनात दुसरा विचार येतो असेल तर हा. आणि कसं आहे की तुम्ही जेव्हा जाणीवपूर्वक निर्धाराने ज्या गोष्टी बोलाल आणि त्याच्यावरती समजा तुम्ही संशयानंतर निर्माण केला तर ती गोष्ट होणं शक्य नाही, अशक्य होतं. म्हणजे चांगलं जे आहे ते बोला, ते परिणाम तुमच्या मनामध्ये होणारच होणार. आता श्रीमंती तुम्ही बोललात, श्रीमंती बोला, पण दुसऱ्यावरती तुम्ही जळलात, त्याचा मत्सर केला, त्याचा हेवा वाटला तुम्हाला, जळफळाट झाला तर ते घडणार नाही. पण इतरांच्या भरभराटीमध्ये सुद्धा तुम्ही आनंद व्यक्त करा आणि तुमच्या श्रीमंतीतला वाटेतला अडथळा बाजूला काढा. साधं आहे, करायला पण सोपं आहे, करून बघा.